सुनीता, आपला निलेश आता पाचवीत गेलाय. माझा विचार आहे की त्याला शहरातल्या इंग्लिश मीडियम शाळेत घालावं. तिथं चांगलं शिक्षण, मोकळे वातावरण, सगळं आधुनिक युग मिळेल.
अहो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण आपल्याला आपल्या मुळाचा विसर पडू नये. आपल्या गावातली जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक ही शाळा काही कमी नाहीये.
पण सुनीता, शहरातल्या शाळांमध्ये इंग्लिश मीडियम आहे, कम्प्युटर लॅब आहे, खेळाचं मैदान आहे. आपला निलेश मागं राहील की गावात शिकला तर?
अहो, आधुनिक गोष्टींचा महत्त्व आहेच, पण माणूस मोठा होतो तो माणूस म्हणून घडल्यावर. जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक शाळेत शिक्षक मनापासून शिकवतात, मुलांचं मनोधैर्य वाढवतात. तिथं शिकलेली मुलं आज शहरात मोठमोठ्या नोकरी करू शकतात.
पण गावात सुविधा नाहीत म्हणतात सगळे. मोबाईल शिक्षण, स्मार्ट क्लासेस काहीच नाही.
असं नाही. शाळेत आता नवीन तंत्रज्ञान आलं आहे. डिजिटल क्लासेस, स्मार्ट बोर्ड आणि शिक्षकांची मेहनत हे सगळं मिळून ती शाळा आज प्रगत झालीय. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं आपला निलेश मातीशी, संस्कृतीशी जोडलेला राहील.
पण त्याचं इंग्लिश मागं राहील ना मग?
तसं नाही. आता जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक शाळेमध्ये इंग्लिश विषयावरही विशेष भर दिला जातो आणि आपल्यालाही घरी थोडी मदत करता येईल. पण शाळेची खरी ताकद म्हणजे संस्कार, शिस्त आणि आत्मविश्वास. हे सगळं गावातल्या शिक्षकांकडूनच मिळतं.
खरंय तुझा. शहरातली शाळा मोठी वाटते, पण ती माणूस घडवेलच असं नाही. आणि आपला निलेश गोड स्वभावाचा आहे. त्याला गावाचं मोकळं वातावरण लाभलं तर तो नक्की घडेल.
हो ना. आणि त्याला आपण शाळेच्या उपक्रमांमध्ये सहभागी करू. खेळ, वक्तृत्व, चित्रकला सगळं चालतं जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक शाळेमध्ये. त्याला कुठल्याच गोष्टीचा अभाव जाणवणार नाही.
ठीक आहे मग. उद्या सकाळी आपण जाऊया शाळेत, मुख्याध्यापकांना भेटू. निलेशची ॲडमिशन जिल्हा परिषद हायस्कूल डोंगरी बुद्रुक मध्येच करू.
हाच तर योग्य निर्णय आहे. आपल्या मुलाचं भविष्य आपल्या मातीमध्येच फुलणार आहे.